मोबाईल हिसकवणाऱ्या गुन्हेगारावर छावणी पोलिसांची पकड तीन घटनेतील पाच आरोपितांकडून तीन मोटरसायकल सोळा मोबाईल जप्त दिनांक चौदा एक दोन हजार चोवीस रोजी फिर्यादी मुजाहिद्दीन अहमद शकील अहमद वय वर्षात त्रेचाळीस राहणार मालेगाव हे प्रयास हॉस्पिटलकडे जात असताना आपल्या मोबाईल फोनवर बोलत असताना बर्गमन मोटरसायकल क्रमांक एम एच एक्केचाळीस या गाडीवर अठरा ते एकोणीस वर्ष वयाचे दोन मुलं भरधाव वेगात आले व त्यांनी फिर्यादीचा विवो कंपनीचा पंधरा हजार किमतीचा मोबाईल त्यांच्या मोटरसायकलने भरधाव वेगाने घेऊन निघून गेले अशा फिर्यादीवरून ठाणे पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर चौदा ऑब्लिक दोन हजार चोवीस तीनशे ब्याण्णव चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करून तपास पोलीस उपनिरीक्षक श्री भगवान खंडुकोडी हे करत आहेत कॅम्प पोलीस स्टेशनमध्ये देखील याच प्रकारचा गुन्हा दाखल असून त्यांच्याकडून आरोपी देखील ताब्यात घेऊन आरोपीकडून मोबाईल जप्त करण्यात आलेले आहे सदर गुन्ह्याच्या संदर्भात अधीक्षक नाशिक ग्रामीण शहाजी यांनी गंभीर दखल घेऊन करणेबाबत आदेश दिले याबाबत अप्पर पोलीस अधीक्षक श्री अनिकेत भारती यांनी गुन्हा अवघड करण्याचे मार्गदर्शन करत असताना पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक श्री शेगर यांनी आरोपींचा लवकरात लवकर पोलीस निरीक्षक शहर यांनी पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी यांना ठाणे पोलीस स्टेशन भुवनेश्वर पत्तासह हो गुप्त बातमीदारांच्या मदतीने दोन्ही पुण्यातील पाच आरोपी व एक विधी संघर्ष बालक अवघ्या तीन चार तासातच आरोपीच्या मुश्क्या आवडल्या त्यांच्याकडून पुण्यातील मोबाईलवर बोलण्यात वापरलेल्या मोटरसायकली जप्त केल्या सदर कारवाई छावणी पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक भगवान खंडुकोडी पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी पोलीस हेड कॉन्स्टेबल शरद भूषणर भरत गांगुर्डे प्रसाद देशला शांतीलाल जगताप विलास बागडे किरण पाटील संदीप राठोड राम निसाड यांनी केले असून गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक भगवान कोळी व पोलीस उपनिरीक्षक सचिन चौधरी करत आहेत सदर आरोपींची नावे यशोदीप विजय खरे वयवर्ष एकोणवीस राहणार पंचशीलनगर मालेगाव समाधान श्रावण खरणार वयवर्ष एकोणवीस सुनील नंदू पगारे वय चोवीस दोन्ही राहणार अजंग राहुल संजय खैरणार वय वय एकवीस राहणार काष्टी तुषारप्पा मोहिते वय एकोणवीस वर्ष पंचशील नगर त्याचप्रमाणे एक विधी संघर्ष बालकाला देखील ताब्यात घेण्यात आले छावणी पोलिसांकडून सर्वसामान्य जनतेला आवाहन करण्यात येते की ज्यांचे मोबाईल हरवले आहेत किंवा चोरी झाले आहेत त्यांनी त्यांच्या मोबाईलच्या बिलासह छावणी पोलिसांसोबत संपर्क साधावा एसनी टी व्ही प्रतिनिधी गणेश शिंदे मालेगाव सिनेमॅक्स थिएटरच्या समोरचा एक गुन्हा आहे मोबाईल चोरीचा गुन्हा आहे लोढा कॉम्प्लेक्स समोरचा एक मोबाईल चोरीचाच गुन्हा आहे आणि त्या पोलिस स्टेशनच्या हद्दीचा गुन्हा आहे या तीन वेगवेगळ्या गुन्ह्यांच्या मध्ये तीन वेगवेगळे मोबाईल गेले होते तिन्हीमधील दाखल गुन्ह्यांच्या संबंधाने सावनी पोलीस स्टेशनच्या स्टाफने अतिशय स्टाफीने तात्काळ हालचाल करून तिन्ही गुन्ह्यातील वेगवेगळे आरोपी फक्त गुन्ह्यामध्ये दोन दोन आरोपी आहेत असे एकूण सहा आरोपी आणि तीन मोटरसायकल जे त्यांनी गुन्हा करताना वापरल्या होत्या त्या निष्पन्न करून अटक आरोपीला अटक केली आहे मोबाईल जप्त केले आहेत त्या आरोपी अजून सखोल विचारपूस केली असता त्याच्यामध्ये एकूण सोळा मोबाईल ठानी पोलिसांनी हस्तगत केले आहेत त्यापैकी तीन मोबाईल हे त्या तीन गुन्ह्यातील खिर्यादींचे आहेत आणि इतर तेरा जे मोबाईल आहेत त्यांचे मालक अजून आम्हाला उत्पन्न होणे बाकी आहे सदरच्या घटनाक्रमाच्या अनुषंगानं ज्या मोबाईल चोरीच्या गुन्ह्यांबद्दल सारखी चर्चा होत होती आता आम्हाला कुठेतरी खात्री वाटत आहे की एक मोठी गँग आम्ही पकडलेली आहे आणि यातील आरोपांची जर बॅकग्राऊंड बघितलं तर ते सर्व मध्यमवर्गीय कुटुंबातील मजूर मजुरीच्या वर्गातील मजुरी कामकाज करणारे या स्वरूपाचे आहेत सर्व आरोपितांचे बॅकग्राऊंड देखील तपासले आहे आणि या आरोपितांच्या माध्यमातून सुद्धा गुन्हे अजून उघड शक्यता नाकारता येत नाही आणि असे काही अजून नवीन आरोपी मिळाले तर आम्ही त्यांना देखील लगेच अटक करणार आहोत जप बरोबर आहे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांमध्ये गुन्हे दाखल झाल्यानंतर आपण तपास करतो त्याच्यामध्ये हा एक अनुभव आहे की बरेचदा गुन्हा नेट तक्रार आपण दाखल केला जातो आणि काही वेळेला त्याच्याची गँग असते ती गॅंग मिळाली की त्याच्याकडून एकच मोटरसायकल मिळतात अनेक मोटरसायकल मिळतात आणि त्याच्यामुळे आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा बेल ऐकून दाबायला विसरूया